नमस्कार मित्रांनो, safarbazarachi या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करत आहे मी कमलेश गुंजाळ. मित्रांनो, जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सर्वात प्रथम सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला बाजारातील सध्याची परिस्थिती जाणून घेता येईल, म्हणजे बाजारातील सध्याचे बाजारभाव उपलब्ध होऊन जातील. मित्रांनो, आपण आज आलो आहोत घोडेगाव, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी आणि बाजार रेट जाणून घेणार आहोत आजची गायची. मित्रांनो, समोर पाहताय अशा प्रकारचे जर गाय खरेदी करायचे असतील आपणास तर महाराष्ट्रातील सगळ्यात स्वस्त बाजार हा घोडेगाव बाजार आहे सध्या तरी. या बाजारामध्ये अशा पद्धतीचे गाय आपणास खरेदी करायचे असतील तर साठ ते सत्तर हजारापासून सुरुवात आहे, ऐंशी नव्वद हजारापर्यंत. म्हणजेच जी गाय इतर बाजारामध्ये तुम्हाला सव्वा लाख रुपयाला मिळती तीच गाय इथं सत्तर ऐंशी हजारामध्ये उपलब्ध आहे. म्हणजे दहा ते वीस लिटरपर्यंत एका टायमाचं दहा लिटर आणि दोन टायमाचं मिळून वीस ते पंचवीस लिटर दूध. अशा प्रकारची गाय खरेदी करायची असेल तर पंचावन्न ते साठ हजारापासून सुरुवात आहे. म्हणजे सत्तर ऐंशी हजारात तुम्हाला इतर बाजारात सव्वा लाखाला गाय आहे. महाराष्ट्रातील नावाजलेले बाजार असतात, त्या बाजारात सव्वा लाखाला गाय उपलब्ध होते. तशी ती गाय इथे सत्तर ते ऐंशी हजारात उपलब्ध आहे. म्हणजेच इतर बाजारापेक्षा या बाजारामध्ये चाळीस हजारांनी फरक राहतो. घोडेगाव बाजार हा महाराष्ट्रातील सगळ्यात स्वस्त बाजार आहे. त्यामुळे मित्रांनो, आपणास गाय खरेदी करायची असतील तर स्क्रीनवर आपले चॅनलचे नंबर आपण दिलेले आहेत, डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. आणि पूर्णतः खात्रीशीर गाय खरेदी करायचं असेल तर घोडेगाव बाजारात गाई उपलब्ध आहे. अधिक माहितीसाठी आपण नंबर स्क्रीनवर दिलेले असतात. मित्रांनो, तुम्हाला पाहताय समोर पाहताय अशा पद्धतीची गाय खरेदी करायची असेल तर चाळीस पंचेचाळीस हजारातच या घोडेगाव बाजारात उपलब्ध आहे. समोर पाहताय अशा गाई खरेदी करायच्या असेल तुम्हाला पासष्ट सत्तर ऐंशी हजारामध्ये, म्हणजेच महाराष्ट्रातील सगळ्यात स्वस्त बाजार हा घोडेगाव बाजार आहे सध्याच्या परिस्थिती अनुसार. आणि मित्रांनो, मार्च महिन्यामध्ये व्यवहार बंद झाले होते शेतकऱ्यांचे, त्यामुळे बाजारात गिऱ्हाईक नसल्यामुळे सध्या बाजारातील रेट सुद्धा खूप पडलेले आहे गायचे. म्हशीचे रेट सध्या स्थिर आहेत, पण म्हशीचे रेट सुद्धा घोडेगाव बाजारात इतर बाजारापेक्षा वीस हजारांनी कमी असतात म्हैस. तसेच मित्रांनो, अशी एच एफ गाय खरेदी करायची असेल आपणास तर इतर बाजारापेक्षा घोडेगाव बाजारात हा नक्कीच चाळीस ते पंचेचाळीस हजारांनी फरक असतो. समोर पाहताय अशा पद्धतीची गाय खरेदी करायची असेल आपणास पासष्ट सत्तर हजारामध्ये गायी उपलब्ध असतात या घोडेगाव बाजारामध्ये. म्हणजेच महाराष्ट्रातील सगळ्यात स्वस्त बाजार आहे. जी गाय इतर ठिकाणी दीड लाखाला मिळते, सव्वा लाखाला मिळते, तीच गाय तुम्हाला इतर सत्तर पंच्याहत्तर ऐंशी म्हणजे लाखाच्या आतमध्ये गायी उपलब्ध होतात. खरेदी करायची असतील तुम्ही घोडेगाव बाजारात येऊ शकता. बाजारचा वार हा शुक्रवारचा असतो. बाजारामध्ये सध्या दुधाचे रेट पडलेले असल्यामुळे गायचे दर सुद्धा खूप पडलेले आहेत आणि उन्हाळा असल्यामुळे शेतकऱ्यांकडे खायला नसले तर शेतकरी गाय विक्रीसाठी आणतात आणि त्यांचे दर हे पडलेले असतात. आणि काय करतात, घोडेगाव बाजारातील शेतकरी विक्रीला आणल्यानंतर व्यापारी घोडेगाव बाजारातून खरेदी करतो माल आणि इतर गाव बाजारामध्ये विक्री केला जातो. म्हणजेच बारामती, काष्टी या ठिकाणी घोडेगाव बाजारातील माल खूप मोठ्या प्रमाणात जातो आणि व्यापारी तेथे गेल्यानंतर त्याच गायचे सव्वा लाख रुपये दर सांगतात. त्यामुळे आपणास खरेदी करायचे असतील गाई सत्तर पंच्याहत्तर हजारात टॉप क्वालिटीची म्हणजेच वीस लिटर दूध देणारी गाई या बाजारामध्ये उपलब्ध असतात. बाजारातील रेट पडलेले आहेत. आपणास गाय खरेदी करायची असेल तर संपर्क साधा. अशा पद्धतीचे गाई तुम्हाला उपलब्ध होऊन जातील. म्हणजे इतर बाजारात सव्वा लाखाला येणारे गाई इथं सत्तर पंच्याहत्तर आणि ऐंशी हजारामध्ये उपलब्ध आहेत. पाहताय समोर अशा गाई खरेदी करायची असतील तुम्हाला तर घोडेगाव बाजारचा वार शुक्रवार, घोडेगाव, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी अशा गायी उपलब्ध असतात आणि बाजार सकाळी सातला भरतो मित्रांनो.